तो अल्ताई पर्वत, त्याच्या आजूबाजूला असणारी जंगलं, तिथंच असणारा अतिशय सुंदर असा तलाव आहे. गोड्या पाण्याचं हे मोठं सरोवर आहे. असं म्हणतात की जगातलं गोड्या पाण्याचं सगळ्यात मोठं सरोवर हे तेच आहे. साधारणतः अंदाजानुसार जगामध्ये जेवढं गो गोडं पाणी आहे त्याच्या एक पंचमांश गोडं पाणी एकट्या ह्या सरोवरात आहे. त्याचं नाव आहे बैकल सरोवर. तर हे बैकल सरोवर हे या ठिकाणी आहे. हे अतिशय खोल आहे. इथं नुसता विस्तार हा महत्त्वाचा नसून त्याचं खोली ही पण महत्त्वाची आहे. आणि इथलं जे पाणी आहे हे खूप खूप कमी क्षारयुक्त पाणी. त्याचं कारण म्हणजे इथलं तापमान खूप कमी असतं. हिवाळ्यामध्ये तर हे गोठलेला असतो तलाव हा सगळा. ह्याला जे काही पाणी मिळतं जमिनीबरोबर संपर्क कमी आहे, कारण खूप खोल आहे. मुळातच विद्राव्यता जी आहे मिठाची, म्हणजे कोणतेही क्षार आहेत, हे पाण्याचं तापमान कमी झालं की विद्राव्यता कमी होते आणि त्यामुळं या ठिकाणी बरंचसं शुद्ध पाणी हे इथं आहे असं मानतात. ह्या सरोवराची खोली अजूनही वाढत चालली आहे असंही काही लोकांच्या निदर्शनास आलेलं आहे. तर हे जे बैकल सरोवर आहे हे ह्या मंगोलियाच्या उत्तरेकडच्या भागात येतं, पण आता ते रशियाचा भाग आहे. ऑटोनॉमस टेरिटरी या नावाने ते आहे. टोळीवाल्यांचाच प्रदेश आहे, पण ते ऑटोनॉमस टेरिटरी म्हणजेच काय म्हणतात त्याला, स्वयंशासन असणारा असणारा हा प्रदेश हा रशियन राज्यामध्ये येतो.